नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आपण प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आपण आपले प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुमच्या सगळं व्यवस्थित लक्षात राहील. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत विधानार्थी नकारार्थी वाक्य. विधानार्थी नकारार्थी वाक्य चालू पूर्ण काळमध्ये, चालू पूर्ण काळ व आता चालू पूर्ण वर्तमान काळ. त्यामध्ये चालू पूर्ण वर्तमान काळाला इंग्रजीत काय म्हटलं जातं तर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आता याची रचना कशी असते तर पहिला येतो कर्ता, कर्ता प्लस have किंवा has plus not plus been plus क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे INGवालं रूप प्लस कर्म राहिलेला भाग असेल तो आणि ॲट लास्टला फुल स्टॉप. स्ट्रक्चर बघा, इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर स्ट्रक्चर सब्जेक्ट प्लस have किंवा has plus not plus been plus V4 ING plus object remaining part. त्याच्यानंतर महत्त्वाचं काय लक्षात ठेवायचं तर हॅव नॉटला हॅवंट म्हटलं जातं, हॅज नॉटला हॅजंट म्हटलं जातं. त्याचप्रमाणे हॅव आणि हॅज केव्हा वापरतात, सेम पूर्ण वर्तमान काळात आपण सांगितलं होतं त्याचप्रमाणे have has use केलं जातं. हॅज वापरलं जातं सिंग्युलर एकवचनीसाठी आणि हॅव वापरलं जातं प्ल्युरलसाठी, अनेक वचनासाठी. आता आपण वाक्य बघूयात म्हणजे आपल्या व्यवस्थित लक्षात येईल. चालू पूर्ण वर्तमानकाळ विधानार्थी नकारार्थी वाक्य. पहिलं वाक्य बघा, खूप दिवसांपासून पाऊस पडत नाही. म्हणजे खूप दिवसांपासून पाऊस पडत नाही आहे, पडत आलेला नाही आहे म्हणजे पडत नाही आहे. वाक्य आहे ना, It has not been raining for very too long. It has not been raining for very too long. इथे लक्षात घ्या, it hasn't bin पण म्हणू शकतात, It hasn't been raining for very too long. इथे इट झालेलं आहे सब्जेक्ट, हॅज वापरलेला आहे कारण पूर्ण काळ आहे म्हणून, नॉट वापरलेला आहे निगेटिव्ह आहे म्हणून, त्याच्यानंतर बीन वापरलेला आहे चालूसाठी, चालूसाठी बीन वगैरे वापरतो म्हणजे चालू वर्तमान काळ म्हणजे चालू पूर्ण आहे म्हणून बीन वापरलेला आहे. आणि रेनिंग, रेनिंग म्हणजे व्ही फोर वापरलेलं आहे, कारण INGवालं, V4. अशा प्रकारे वाक्य आहे फॉर व्हेरी टू लाँग म्हणून. It has not been raining for very too long किंवा it hasn't been raining for very too long असं आहे वाक्य ते. For very too long object किंवा रिमेनिंग पार्ट. त्याच्यानंतर नेक्स्ट दुसरं वाक्य बघू. मुले अभ्यास करत आलेली नाहीत. मुले अभ्यास करत आलेली नाहीत. वाक्य ना, the children have not been studying. The children have not been studying किंवा the children haven't been studying असं पण म्हणू शकतो. म्हणजे करत आलेली नाही आहेत असं आहे. The children झालेलं आहे सब्जेक्ट, have not have वापरलेला आहे पूर्ण काळासाठी, त्याच्यानंतर नॉट निगेटिव्हसाठी, बीन वापरलेला आहे परत आणि स्टडिंग म्हणजे V3, V studying वापरलेलं आहे V4. V4 म्हणजे V plus ING म्हणून स्टडिंग आलेलं आहे आणि फुल स्टॉप. त्याच्या पुढे काय माहिती दिलेली नाही आहे म्हणून स्टडिंगपर्यंतच वाक्य स्टॉप झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं वाक्य, आम्ही 2 तासांपासून संगणक खेळ खेळत नाही. आम्ही 2 तासांपासून संगणक खेळ खेळत नाही. वाक्य ना, we have not been playing computer games for 2 hours. We have not been playing computer games for 2 hours किंवा we haven't been playing computer games for 2 hours म्हणजे 2 तासांपासून आम्ही काय संगणक खेळ खेळत नाही आहोत. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य, कुटुंब या हिवाळ्यात स्कीइंग करत नाही. कुटुंब या हिवाळ्यात स्कीइंग करत नाही. वाक्य ना, the family has not been skiing this winter. The family has not been skiing this winter. इथे एक स्ट्रक्चर लक्षात घ्या. The family subject होतो, हॅज not वापरलेला आहे, has not been वापरलेला आहे फॉर चालू पूर्ण वर्तमान काळासाठी, स्कीइंग V4 होतं आणि this winter object remaining पार्ट्समध्ये होतं. अशा प्रकारे वाक्य आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट चालू पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण भूतकाळाला इंग्रजीमध्ये काय म्हटलं जातं तर past perfect continuous tense. Past perfect continuous tense. याची रचना कशी असते? कर्ता plus had plus not plus been plus क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे ING plus कर्म म्हणजे राहिलेला भाग असेल तो. स्ट्रक्चर बघा, subject plus had plus not plus been plus V4 ING plus object remaining part. इंग्रजीमध्ये हे झालं आणि लास्टला फुल स्टॉप, कारण विधानार्थी नकारार्थी वाक्य आहेत म्हणून. महत्त्वाचं काय इथे हॅड not, had नॉटला हॅडंट म्हटलं जातं. इथे सब्जेक्ट सिंग्युलर प्लुरल दोन्हीसाठी हॅड वापरलं जातं.
आता वाक्य बघूया. चालू पूर्ण भूतकाळ. चालू पूर्ण भूतकाळाला काय म्हटलं जातं? विधानार्थ चालू पूर्ण भूतकाळ विधानार्थी नकारार्थी वाक्य बघूया कशी आहेत ती. पहिलं वाक्य बघूया. ती नीट काम करत नव्हती. ती नीट काम करत नव्हती. वाक्य ना, She had not been working well. She had not been working well म्हणजे नीट, वेल म्हणजे नीट काम करत नव्हती, काम करण्यासाठी वर्क, किंवा she hadn't been working well असं पण म्हणू शकतो. शी झालेला आहे सब्जेक्ट, हॅड not been वापरलेला आहे चालू पूर्ण भूतकाळासाठी. Working, work plus ING म्हणजे V4 आहे ते, आणि वेल म्हणजे नीट, अशा प्रकारे वाक्य आहे. She had not been working well. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, रुग्ण सकाळपासून अन्न खात नव्हता. रुग्ण सकाळपासून अन्न खात नव्हता. वाक्य ना, The patient had not been eating food since morning. The patient had not been eating food since morning. इथे the patient झालेला आहे सब्जेक्ट, हॅड not been वापरलेला आहे चालू पूर्ण भूतकाळासाठी. इटिंग V4 आहे ते, ईटचं इटिंग झालेलं आहे. फूड सिन्स मॉर्निंग हे ऑब्जेक्ट रिमेनिंग पार्ट्स आलेलं आहे. हॅड नॉटला आपण हॅडंट पण म्हणू शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट, माझ्या आजोबांना कालपर्यंत बरं वाटत नव्हतं. माझ्या आजोबांना कालपर्यंत बरं वाटत नव्हतं. वाक्य ना, My grandfather had not been feeling good until yesterday. My grandfather म्हणजे माझे आजोबा, हॅड not been वापरलेला आहे फॉर चालू पूर्ण भूतकाळासाठी. फिलिंग झालेलं आहे V4 म्हणजे V plus ING. Good until yesterday झालेलं आहे ते रिमेनिंग पार्ट्स किंवा ऑब्जेक्टमध्ये. My grandfather hadn't been feeling good until yesterday. त्याच्यानंतर नेक्स्ट, ती चौथं वाक्य, ती आली तेव्हा मी चित्रपट पाहत नव्हते. ती आली तेव्हा मी चित्रपट पाहत नव्हते. वाक्य ना, I had not been watching movie when she arrived. I had not been watching movie when she arrived किंवा I hadn't been watching movie when she arrived असं पण म्हणू शकतो. आय झालेलं आहे सब्जेक्ट, हॅड not been वापरलेलं आहे चालू पूर्ण भूतकाळ आहे म्हणून. वॉचिंग झालेलं आहे V4 म्हणजे V ING. Movie when she arrived हे रिमेनिंग पार्ट्समध्ये आलेलं आहे. आपल्याला काय फक्त जेवढा जो ह्याचा टेन्सेसचा पार्ट आहे तो आपल्याला घ्यावा लागतो, बाकीचं ते रिमेनिंगमध्ये येतं, म्हणजे ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्समध्ये.
त्याच्यानंतर ती आली, लक्षात घ्यावा, तेव्हा ती आली ते लास्टला घेतलेलं आहे. When she arrived, ती आली म्हणजे भूतकाळ आहे तो, साधा भूतकाळ, म्हणून शी आणि अराइव्ड. शी कर्ता प्लस अराइव्ड V2, म्हणजे कर्ता प्लस क्रियापदाचं दुसरं रूप, म्हणून ते शी अराइव्ड आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट, चालू पूर्ण भविष्यकाळ. आता चालू पूर्ण भविष्यकाळाला काय म्हटलं जातं? Future perfect continuous tense. Future perfect continuous tense. याची रचना कशी असते? कर्ता plus will plus not plus have plus been plus क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे INGवालं प्लस कर्म राहिलेला भाग. इंग्रजीमध्ये सांगायचं झालं तर स्ट्रक्चर म्हणजे subject plus will plus not plus have plus been plus V4 म्हणजे ING plus object remaining part. महत्त्वाचं काय लक्षात ठेवायचं? Will not. Will नॉटला वोंट म्हटलं जातं. इथे शाल नॉट वापरत नाही, लक्षात घ्या. इथे विल नॉटच वापरलं जातं चालू पूर्ण भविष्यकाळामध्ये. सगळ्या कर्त्यासोबत will not use केलं जातं, कारण विधानार्थी नकारार्थी वाक्य आहे म्हणून नॉट. त्याच्यानंतर नेक्स्ट, चालू पूर्ण भविष्यकाळ. चालू पूर्ण भविष्यकाळची विधानार्थी नकारार्थी वाक्य. पहिलं वाक्य बघूया. तो 10 वर्षे शिकवणार नाही. तो 10 वर्षे शिकवणार नाही. पुढे आहे ते भविष्यकाळ. वाक्य ना, She will not have been teaching for 10 years. She will not have been teaching for 10 years किंवा she won't have been teaching for 10 years असं आपण म्हणू शकतो. ती असेल तर शी वापरू शकतो, ते असतील तर दे वापरू शकतो, नाव असेल तर ते नाव घालू शकतो. काही पण अशी वेगवेगळी वाक्य आपण एका सेंटेन्सची कर्ता चेंज करून करून आपण ती वाक्य बदलू शकतो. हे लक्षात घ्या आणि तसंच करायचं. ते प्रॅक्टिससाठी आपल्याला बेटर होतं, चटकन लक्षात येतं. दुसरं वाक्य बघू. पुढच्या वर्षी ती इथे काम करणार नाही. पुढच्या वर्षी ती इथे काम करणार नाही. वाक्य ना, Next year she will not have been working here. Next year she will not have been working here. इथे लक्षात घ्या, नेक्स्ट इयर हे फक्त पुढच्या वर्षीसाठी गेलेलं आहे, तो कर्ता म्हणून नाही आलेला आहे. कर्ता म्हणून त्याच्यानंतर आलेला आहे. बघा, ती इथे काम करणार नाही म्हणून तीसाठी शी आलेला आहे कर्ता. Will not have been वापरलेला आहे चालू पूर्ण भविष्यकाळासाठी. आणि त्याच्यानंतर वर्किंग, वर्किंग V4 आहे तो. V4 म्हणजे व्ही प्लस क्रियापदाला ING. वर्कचं वर्किंग झालेलं आहे आणि हिअर झालेला आहे तो रिमेनिंग पार्ट्स किंवा ऑब्जेक्टमध्ये. म्हणून next year she will not have been working here किंवा won't have been working here असं पण म्हणू शकतो. नेक्स्ट, आम्ही प्रवास करणार नाही. आम्ही प्रवास करणार नाही. वाक्य आहे ना, We will not have been travelling. We will not have been travelling. वाक्य येणार, वाक्याचं स्ट्रक्चर होतं, वी होतं आहे सब्जेक्ट, will वापरलं, will not have वापरले जर आहे ते will not have bin वापरलेलं आहे चालू पूर्ण भविष्यकाळ असल्यामुळे. ट्रॅव्हलला ING लागलेलं आहे कारण V4 वापरलं जातं चालू पूर्ण भविष्यकाळ म्हणून ट्रॅव्हलिंग आलेलं आहे. त्याच्यापुढे वाक्यामध्ये काय ऑब्जेक्ट दिलेला नाही, त्याच्यामुळे तो आलेला नाही आहे. म्हणजे जेवढं दिलेलं आहे तेवढ्याचपर्यंत वाक्य स्टॉप होतं. We will not have been travelling किंवा we won't have been travelling असं म्हणू शकतो. त्याच्यानंतर चौथं वाक्य, सतीश जास्त दिवस गाडी चालवत नसेल. सतीश जास्त दिवस गाडी चालवत नसेल. वाक्य येणार, Satish will not have been driving for long. Satish will not have been travelling for long. Sorry, इथे एक सतीश वोंट पण म्हणू शकतो. हां, Satish won't have been driving for long म्हणू शकतो. इथे स्ट्रक्चर सांगायचं झालं तर सतीश झालेला आहे subject, will not have been वापरलेला आहे चालू पूर्ण भविष्यकाळ असल्यामुळे. ड्राईव्हचं ड्रायव्हिंग झालेलं आहे कारण वाक्य चालू पूर्ण भविष्यकाळामध्ये वाक्यामध्ये V4 वापरले जातं म्हणून ड्राईव्हचं ड्रायव्हिंग झालेलं आहे V4 आणि फॉर लाँग वापरलेलं आहे ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्टसाठी. अशा प्रकारे ही चार वाक्य दिलेली आहेत. अशा प्रकारे आपण काय बघितलेले आहे? चालू पूर्ण वर्तमानकाळ, चालू पूर्ण भूतकाळ आणि चालू पूर्ण भविष्यकाळ. खूप महत्त्वाचे काळ आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवा. हे लक्षात ठेवा, हे जे काळ आहेत ना ते चालू चालू जे आहे चालू काळ त्याच्याशी ती जास्त सिमिलॅरिटीज आहे. त्याच्यामुळे काही वेळा काय वापरलं जातं, ह्या काळांऐवजी चालू काळ पण वापरले जातात. म्हणजे चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ, चालू भविष्यकाळ. खूप रेअरली ह्यांचा यूज केला जातो, पण यूज केला जातो, करत नाही तसं नाही, म्हणून महत्त्वाचं आहे आणि हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. कारण ही वाक्याची जी असतात ती चालू होतात, पण ती पूर्ण झालेली आहेत की नाही हे आपण कन्फर्मली सांगू शकत नाही. काही वेळा पूर्ण झालेली असतात, काही वेळा पूर्ण झालेली नसतात, ती कंटिन्युअस चालू असतात. म्हणून दिलेलं आहे चालू पूर्ण वर्तमानकाळ, चालू पूर्ण भूतकाळ आणि चालू पूर्ण भविष्यकाळ अशी त्यांची नावे आहेत. काही काळ हे चालू असतात, काही काळ हे ज्यावेळी क्रिया होते त्याचवेळी ते संपलेले असतात, असं पण असतं. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा. लक्षात आलं नसेल तर पुन्हा बघा आणि त्याप्रमाणे ते प्रॅक्टिस करत राहा. अजून पण ह्याच्यावर संबंधित माहिती आम्ही निगेटिव्ह सेंटेन्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. डिटेल्समध्ये डीपली तुम्हाला तिथे कळेल. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना पण भेट द्यायला विसरू नका. ते पण तुम्हाला बरीचशी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल. फेसबुक पेज आहे आमचं इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ.
लिंक्डइन अकाउंट पेज आहे एन स्वप्नील, स्मिताचा भाऊ. आणि आमचं इंस्टाग्राम अकाउंट आहे नाईक स्वप्नील म्हणून. त्याच्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. तिथे पण खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, त्यामुळे मिस करू नका. चला तर आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.